नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16 आणि 17 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर काही भागामध्ये गारपीटसारख्या पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर हा बदल बंगालचा उपसागर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच महाराष्ट्रातील कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचा उत्तर परिसर, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये वाऱ्याचा वेग पुढील 3 दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात असून बऱ्याच ठिकाणी अवकाळी वादळी पावसाचा अंदाजा मध्यम ते जोरदार स्वरूपात, तर काही ठिकाणी अचानक जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर वाऱ्याचा जोर जास्त असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी या पावसाचा अंदाज वाऱ्याच्या दिशेनुसार बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. 15, 16, 17 मे 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात, तालुक्यात या पावसाचा अंदाज असणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारतात बहुतांश ठिकाणी केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी राहील आणि भारताच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. बहुतांश भागामध्ये या पावसाचा अंदाज नाही. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. जसे सावंतवाडी, बंडा, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे.
चांदगड, धामणे, बाची, राणाकुंडे कर्नाटक राज्याचा परिसर इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अलोणा, बिचेलियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीची शक्यताही. मडगाव, कुचकोडे, रिवोणा, जागवी आसपासचा परिसर या भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसाई, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव इथे जोरदार स्वरूपात राहील. कणकवली, बैगनी, पुईपकासल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि राधानगरी, पोंडा इथे जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, मालजाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, परोळा, संगळूर, जुतबील, किनीकोडाले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात असून पश्चिम भागात लांजा, बेलकर जोरदार स्वरूपात राहील. साक्रपा, देवरुख इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखनजानलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे सांगली जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर जास्त राहील. सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरळ जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगसुळी, अथणी, शिरगोपी, कुडाची, रायबग, इळकल, चिकोडी आणि मालजाटी आसपासचा परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. देसिंग, कोची, नागज, दागलपूर, बिलजत येथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बऱ्याच ठिकाणी राहील. सोलापूर जिल्ह्याकडे आटपाडी, चिनके, सांगोळे, मौद बुद्रुक, खर्डीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, कुरुळ, बिल्हाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. नलदुर्ग, होर्टीला जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, अंगा, शेतपल, अरणगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भीमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरसलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. इंदापूर, वांगी, केरण, परांडा, कोंडे, सेल्सेस, करमाळा, भिगवण, केटूर, बेगोंडोळ इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे लुसुंबे, बारामती, लाटे, फलटण, नांदल, अद्राकी, खंडाळा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आसपासच्या बहुतांश ठिकाणी राहील. नेंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, वडूज, औंधलाई मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, उमराज, मायणी, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले, नरसिंहपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटा फोर्ट, सागदेव, खेड, लोटे, चिपळूण, दागाव, मारगाव, तांबी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरी, महाबळेश्वर, मंदनगर आणि कलसीत, पाचपांडरीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच भोर, शिरवळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
तर पुणे जिल्ह्याकडे जेजुरी मार्गावला हलका पाऊस राहील. खेटवल्ले, सासवड, शहापूर, दायरी, सोनापूर, व्याले मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, लवासा, जिटे, सवंगर, आंबे, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. रोहा, नागोठाणा आणि अलिबाग, पेंझारी हलका पाऊस राहील. शिरोळ, खोपोली, कसमतला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चाकण, खेड, आळंदी, शिक्रापूर, पुणे, वाघोली, लोणी काळभोर, सुसगाव, पुनावळे हलका पाऊस या भागात राहील. कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. मठ, नार्वे, बोरी, शिरूर, पाबल, मलठण, कवठे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि मंचर, नारायणगाव, अलियाने, मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी हलका मध्यम पाऊस या भागात राहील. तसे अहमदनगर जिल्ह्याकडे टाकळी ढोकेश्वर, बालवाणी, अहमदनगर, पारनेर, सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. रायगाव, सुरेगाव, काडा, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक आणि श्रीगोंदा, बिटकेवाडी हलका पाऊस राहील. जामखेड, काडाष्टीला जोरदार स्वरूपात राहील. तसे भगूर, पाथर्डी, अमरापूर, धनगरवाडी, शिरळमाका इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. अकोला, संगमनेर, समशेरपूर, तिरडे डुबरे, नाशिकचा परिसर अंशतः ढगाळ स्थित राहून ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला हलका मध्यम पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सपाले, गोडमल, वाडा, मान्नूर, कुडण, कसाकरोड इकडे हलका मध्यम असून आसपासच्या भागामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राकडे आणि उत्तर नाशिकच्या भागामध्ये निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, ममदापूर हलका मध्यम पाऊस या भागात वादळी वाऱ्यासह राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई हलक्या सरींचा अंदाज आहे. सौदाने, मालगाव, मालेगाव, अंजंग इकडे हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. ताहाराबाद, औटी, नामपूरलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे जळगाव, धुळे, नंदुरबार ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात या जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये कन्नड, हतनूर, अंबाला, चाळीसगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. पिशोर, फुलंब्री, विरामगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. एलकुपा, देवगाव, फुलंब्री, सनवासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, दाकेपाल, देगावणी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात राहील. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तानवाडी, पानवाडी, गेवराई, उमापूर हलका पाऊस राहील. वडवणी, तळेगाव, सिरसल, करकमलाई हलका मध्यम राहील. जोरदार पावसाचा अंदाज धारूर, केज, यलम, चौसाळा या भागात असून परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, परांडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, मुष्टी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आलूर, मुरम, उमरगा, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, बेलुरा, बालाघाट आणि अचोला, मुरकी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटांजी, किल्लार्णी, खिंतोट, लातूर, घाटेगाव, बोकडा, रैनापूर, लातूर रोड, श्रंतपाल इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडून जळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोला, देगलूर, दोदूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नरशी, कवठा मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुक, गंगाखेड, पालम मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, पूर्णा, पाथरीला मध्यम स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूर, मठा, परतूर, सेलू हलका पाऊस या भागात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटुंबरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचोंदी, किनवट, शिवानी, जेवली ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, महागाव, मावला हलका मध्यम राहील. उत्तरेकडे हिंगोलीच्या मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, महसूल, परतूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाई मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि बुलढाणा, चिखली, खेलवड या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. तसे बुलढाणा जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. अमरावती जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर पावसाची शक्यताही यवतमाळ जिल्ह्याकडे कलाम, जामोडा, घाटंजी, करंजी, रुई, जवई, आर्णी या भागात ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर फारसा नाही. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून हलका मध्यम पाऊस चंद्रपूर, भद्रावती, राजुरा आणि सोनापूर, शिरपूर, खेडगाव या भागात राहील. तर गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये गिरवाडा, पाराकोट, मुलचेरा, आष्टी, अहेरी, भामरागड, कापसी, पंकजनूर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.